नमस्कार मंडळी, मी Phoolabai Waghmare. तर आज आहे भोगी. तर भोगीनिमित्त तुम्हाला माझ्यातर्फे माझ्या यूट्यूब फॅमिलीला भोगीच्या आणि संक्रांतीच्या मंगलमय शुभेच्छा. तर आमच्या गावाकडे ना हे पुसातले रविवार धरत्यात आणि त्या रविवारानिमित्त मी सूर्यनारायणाच्या ओव्या बोलणार आहे. तर हे रविवार असतात सूर्यनारायणाचे. तर आज आमचा उपास आहे दोघी सुनाचा, माझ्या मुलीचा आणि माझा. तर त्या निमित्तानं तुम्हाला जात्यावरल्या ओव्या बोलते. त्या ऐकल्या आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उगवला नारायण ऊन पडल माझ्या भीतीन, ऊन पडल माझ्या भीतीन, ऊन पडल माझ्या भीतीन, ऊन पडल माझ्या भीतीन, माझी ग पद्मिन कुंकुले तेन, माझे पद्मिन कुंकुले तेन. उगवला नारायण बाई गाडी गईच चाकण, एवढं गाडी गईच चाकण, एवढं गाडीच चाकण, माझ्या नेन त्या बाळाला न दूर दुरुनी नद्र राखण, दूर दुरुनी नद्र राखण. उगवला नारायण उगवला नारायण. देवा सूर्य नारायणा आधी साऱ्यांचं बर कर, आधी र साऱ्याचं भल कर, आधी साऱ्यांचं भल कर, आधी साऱ्यांचं भल करन, मंगर माझ्याला हाती धरन, मंग माझ्याला हाती धरन. सुर्वे नारायण देवा तुला मागत नाही काही, न तुला र मागत नाही काही, तुला मागत नाही काही, तुला मागत नाही काही, माझ्या नेन त्या बाळाला यांना र औक्षे घाललंय, हेला औक्षे घाललंय.
बाई आडाच्या पाण्याला हे लाग कशाच झाकण, हे लाव कशाच झाकण, हेला कशाच झाकण, हेला कशाच झाकण. माझ्या नेन त्या बाळाला चंद्र ग सूर्याच राखण, चंद्र सूर्याच राखण, चंद्र ग सूर्याच राखण. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.